तासगावमध्ये माजी खासदार संजय काका पाटील यांची वंचित बहुजन आघाडीसोबत युती. SANGLI च्या तासगाव नगर परिषदेसाठी माजी खासदार संजय काका पाटील यांनी वंचित बहुजन आघाडीसोबत युती केली आहे. स्वाभिमानी विकास आघाडीच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडी आणि माजी खासदार संजय काका पाटलांनी नगर परिषदेची निवडणूक लढवत असून निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या उपस्थितीत पार पडला आणि यावेळेस सुजात आंबेडकर यांनी तासगाव शहराच्या विकासासाठी स्थापन झालेल्या स्वाभिमानी विकास आघाडीला तासगावकर जनतेची साथ मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे. तासगाव नगर परिषदेसाठी माजी खासदार संजय काका पाटील यांच्या माध्यमातून सर्वपक्षीय स्वाभिमानी विकास आघाडी स्थापन करण्यात आली आहे.
आज या ठिकाणी सुजितदादा आंबेडकरांची ह्या ठिकाणी सभा आयोजित केली. सव्वीस तारखेला आम्ही त्यांना सभा मागितली होती. संविधान दिन म्हणून सव्वीस तारीख आहे, पण त्यांना अन्य ठिकाणी जाण्याचं असल्यामुळे त्यांनी बावीसला दिली. प्रचाराचा शुभारंभ आज केला. त्यांच्या हस्ते एक देशाला नव्हे जगामध्ये ज्यांचं नाव आहे आणि ज्यांनी संविधान दिलं या देशाला, बारा बलुतेदारांना त्यांनी सगळा कायदा आणि ह्या सगळ्या पद्धतीनं एक चांगल्या पद्धतीनं पाठिंबा दिला, अशा पद्धतीनं आज ती मंडळी काम करतायत. सुजातदादांनाही मनापासून तासगावकरांनी पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी मोठी गर्दी केली. आम्ही त्यांच्याशी हीच विनंती केली की गट, तट, पक्ष, पार्टी, जात, धर्म याच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे आणि सर्व जातींच्या बरोबर सलोख्यानं राहणारी हे तासगाव आणि तासगाव तालुक्यातली माणसं आहेत. इथं कुठलाही जातीवाद आपल्याला दिसून येत नाही आणि आज यांच्या रूपानं पुन्हा या आघाडीला मोठं बळ मिळालं. उद्या ती जिल्हा परिषद, पंचायत समिती यामध्ये सुद्धा निश्चितपणानं राहू. मला या निमित्ताने एवढीच विनंती करायची आहे की लोकसभेला बाळासाहेबांनी विशाल पाटलांना सपोर्ट दिला आणि त्या विजयाच्या सभेमध्ये त्यांनी जी ताकद लावलेली होती त्यामध्ये मला सुद्धा पराभव पत्करावा लागला. एवढी मोठी शक्ती या कुटुंबाकडे आहे. आज पुन्हा आम्ही सगळे एकत्रितरित्या काम करतोय. शेतकरी, जनता, वंचित या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन आम्ही हे काम करणार आहे.
काका, विकासाचा काय मुद्दा असणार आहे तुमचा?
विकास या तालुक्यातल्या जनतेनं पाहिला आहे, पण लोक आज अडचणी आहेत, शेतकरी अडचणीत आहेत. कर्जमाफी ही शेतकऱ्याला मिळाली पाहिजे. पूर्णपणानं कर्जमाफी झाल्यानंतर हा शेतकरी आणि ही जनता या ठिकाणी उभा राहील. अतिवृष्टी आणि अवकाळी वादळं यामुळे सुद्धा खूप मोठं नुकसान झालेलं आहे द्राक्ष बागायतदारांचं आणि शेतकऱ्यांचं. तोही लढा आम्ही यांच्याशी बोललो, तोही लढा लवकर मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही उभा करू.
या निवडणुकीकडे निवडणुकीकडे कसे बघता आणि विजयाची कितपत खात्री आहे?
सध्या
समोर भाजप आहे आणि तरी आमदार पण.
आणि आमदारांच्या बाबतीत सध्याच्या आमदाराबाबतीत सुद्धा नाराजी.
सगळे पक्ष आहेत आणि आपण आघाडी या लोकांच्या जीवावर केलेली आहे. त्यात पाठिंबा आंबेडकर कुटुंबांचा मोठा आहे, तेव्हा वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा असल्यामुळे मोठ्या फरकानं आपण या ठिकाणी निवडून.
Bureau report, S B N Marathi, Tasgaon.